हेची दान देग्या देवा, तुझा विसर ना व्हावा. कार्तिकी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि टायगर फोर्सचं खूप कौतुक करते की एवढ्या प्रचंड प्रमाणात त्यांनी गर्दी जमवली आणि बाप पालक वर्ग इथे जास्त दिसतोय म्हणून त्यांच्यासाठी कडकडून टाळ्या झाल्या पाहिजे. कारण पालकत्व म्हणलं की तू जा गं कार्यक्रमाला, काही महत्वाचं असेल तर मला घरी येऊन सांग, असा ओढ असतो. कदाचित आजही असं म्हणतील असं मला वाटलं होतं की एकादशीच आहे, स्वयंपाकाचा लोड नाहीये, जा कार्यक्रमाला ऐकून ये, मला टिप्स दे. पण खरंच कौतुक की आज इथे मेल्स पण आलेले आहेत. ही जागरूकता, ही जबाबदारी तुम्ही घेण्यासाठी इथे आज जमले आहेत म्हणून तुमचं पुन्हा मनापासून एकदा कौतुक करते. सरांनी छानसे सगळे मुद्दे घेतले. यातली पहिली स्लाइड होती आपली बच्चन फॅमिलीशी रिलेटेड. खरंच त्या माणसाने एक आयुष्य कमी पडलं असेल त्याला. मला तर वाटतं देवाने आपल्यासारख्या सामान्य लोकांना दिलेल्या आयुष्यापेक्षा त्याला 2-3 एक्स्ट्रा आयुष्य द्यावे. कधीच त्या माणसाला हारताना किंवा असंच कसा तरी आहे असं कधीच पाहिलं नाही. कितीतरी जनरेशन आपल्या मनावर तो राज्य करतोय, त्याच्या कृतीतून, त्याच्या वागण्यातून, बोलण्यातून तो एक संस्कार आपण भारतीयांना देऊन जातोय. म्हणजे जेव्हा एकदा मी कुठेतरी रशियामध्ये फिरायला होती तर तिथले लोक, त्यांना इंग्लिश किंवा हिंदी येत नाही, तर ते माझ्याशी कम्युनिकेट होताना म्हणत होते अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, म्हणजे ते नावं घेत आहेत अमिताभ बच्चनचं पहिलं, म्हणजे ती इमेज सर्वतोपरी आहे. हा परिचय, आपल्या देशाची ओळख ते त्यांच्या कृतीतून करून देत आहेत. आणि मला वाटतं पालकत्व हा मला पॅरलल सिनॉनिमस वर्ड आहे कृती. तुमचे इंटेन्शन्स काय आहे, तुमच्या मनात काय आहे, याचं महत्त्व किंवा याची जाण त्या बाळाला नसते. तुम्ही काय करत आहात, तुम्ही काय कृती घडवून आणत आहात, हे जे बाळ बघतंय आणि त्यातून ते घडतंय. याचं सिम्पलसं उदाहरण सांगते की आपण इथे आहोत म्हणून छान मराठी बोलतोय, हो ना? आता पंजाबी पंजाबी बोलतात, मग त्यांना का जाऊन आपली डिलिव्हरी तिथे झाली, बाळ पुन्हा इकडे आलं किंवा तिथेच ठेवलं तर ते नक्कीच पंजाबी शिकणार आहे. कारण त्याचं वातावरण, त्याचे जे बोल त्याच्या कानावर पडला, ज्या पद्धतीत तो पाहतोय, जे सगळं काही क्रम ते बघत आहे, ते त्याच्या मेंदूमध्ये स्टोअर होत आहे. आणि ही कृती म्हणजे संस्कार आहे. सकाळी उठल्यानंतर बेटा ब्रश कर, आंघोळ कर, हे सहसा मुलांना सांगावं लागत नाही, कारण आपण ते करत असतो. पूजा आपण करताना दिसलो तर मुलं जेव्हा जबाबदारी घ्यायला लागतात तर ते सुद्धा देवाजवळ घाईघाईत का होईना हात जोडायला लागतात. ही कृती आहे, हा संस्कार आहे जो मुलांना घडवत राहतो. त्यामुळे मुलांना घडवण्याआधी आपल्याला आई बाबा म्हणून घडणं गरजेचं आहे.
मग याची सुरुवात नेमकी होते कुठून? याची सुरुवात होते जेव्हा लग्न होतो आणि एका फॅमिलीची जबाबदारी घ्यायला लागतो. बाळ जन्माला घातल्यानंतर पालकत्व नसतं. तुम्ही जेव्हा हे ठरवत आहात की आता मी मॅच्युअर्ड झाली आहे, मी जबाबदारी पेलण्यास सक्षम आहे आणि आता मी माझी फॅमिली वाढवणार आहे, तेव्हा तुम्ही पालकत्वाच्या पहिल्या पायरीवर आहात. आणि तेव्हा तुम्हाला ठरवायचं आहे की आता निसर्गाने सुद्धा किती सुंदर रचना केली आहे बघा, की आपण पक्ष्यांसारखी अंडी घालून मोकळं झालो असतो. अंडी घातली, जेव्हा उठतील, बाहेर येतील तेव्हा त्यांचं संगोपन करू. पण निसर्गाने हा 9 महिने 9 दिवसांचा पिरियड तुम्हाला दिलाय की या पिरियडमध्ये तुम्हाला ज्या ज्या सवयी, ज्या ज्या गोष्टी तुमच्या बाळाकडून अपेक्षित आहेत त्या सगळ्या आधी तुम्ही लावून घ्या. तुम्हाला वाटतं ना जेवणाआधी हात धुवायला पाहिजे लेकरांनी, आधी ती सवय तुम्हाला लावा. रात्री झोपण्याआधी मुलांनी ब्रश करायला पाहिजे, आधी ती सवय तुम्हाला लावा. खरं बोला, हे सांगत असताना आपण हे विसरून जातो की फोनवरून दुसऱ्याशी बोलत असताना चाला याचा फोन आला आणि आता अर्धा तास गेला, हे वाक्य बोलू नका. मुलांना कळतं की कुणीतरी हा व्यक्ती आहे ज्याच्याबद्दल आपण निगेटिव्ह बोलतोय. सो किंवा काहीतरी एक्सक्यूज दिला जातो की नाही मी तर बाहेर आहे, कामात आहे. आपण खोटं बोलतोय मुलांसमोर, मुलांना दिसतंय की बाबा किंवा आई TV समोर बसू नये किंवा रिलॅक्स बसू नये आणि सांगितलं नाही नाही मी आता कामात आहे, आता येऊ शकत नाही. सो इथून सुरुवात होतं की ते छोटंसं मेंदू काहीतरी आपलं निरीक्षण करायला लागतो, त्यावरून कन्क्ल्युजन्स काढायला लागतो आणि काही गोष्टींसाठी खोटं बोलणं हे मुलांना समजत नाही आणि त्यांना वाटतं की हे खोटं बोललेलं हे सामान्य आहे, माझे आई बाबा बोलतात का, कारण मेंदू अजून एवढा तयार झालेला नाही की त्याला यातलं कळेल की कुठल्या गोष्टीला बोलायचं आणि कुठल्या नाही. मग असंच हेच वागणं बोलणं शाळेत जाताना सुद्धा सुरू होऊन जातं. अभ्यास नाही केला, शिक्षकांनी रागवलं तर मग याला कसं बनवाबनवी करायची आणि कसं याला प्रेझेंट करायचं, हे ह्या आजची स्मार्ट जनरेशन छान आईवडिलांना बनवत करायला लागते. आणि मग फॅमिलीच्या बाहेर मुलांचा पहिला संबंध येतो तो शाळेशी. मग ह्या शाळेत गेल्यानंतर वाटत तर असतंच आपल्या प्रत्येकाला की माझं मूल समाजात गेल्यानंतर एकदम निडर असावं, डॅशिंग असावं. मग ह्याला हे अनुभव घरात ठेवून येणार आहेत का? निश्चितच नाही. त्याला समाजात घुसळल्याशिवाय हे अनुभव येणार नाही आणि त्याशिवाय ते मडकं पक्कं सुद्धा होणार नाही. आणि म्हणून शाळा हा पहिला टप्पा आहे. इथे जात असताना सरांचा दुसरा मुद्दा होता की शिक्षकांशी वागणं बोलणं, किंवा आज एवढ्या जाणीवतेपूर्वक सगळ्या शाळेच्या लोकांनी एफर्ट्स घेऊन तुमच्यासाठी ही कार्यशाळा आयोजित केली. सो यामागचं कारण काय? तर यामागचं कारण त्यांची जागरूकता आहे, त्यांचा आपलेपणा आहे किंवा त्यांची संवेदनशीलता आहे की ते समाजाप्रती आपलं काहीतरी मानून आज तुमच्यासाठी हा कार्यक्रम ऑर्गनाईज करत आहेत. काय गरज आहे त्यांना? तर पगार पाणी मिळणार आहे, त्यांना त्यांचा भत्ता काय जे काही आहे ते मिळणार आहे. तरीही त्याच्या पुढे जाऊन एक सामाजिक जाणीव ठेवून ही गोष्ट आज त्यांनी टायगर फोर्स सोबत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सो निश्चितच ह्या गोष्टी येण्यासाठी, तो कोशंट डेव्हलप होण्यासाठी ती सहनशीलता, ती संवेदनशीलता मनामध्ये जागरूक करून देणं म्हणजे पालकत्व आहे. आपण नेहमी बोलत असताना फक्त आणि फक्त IQ बद्दल बोलतो की इंटेलिजंट कोशंट किती आहे. पूर्ण पॉप्युलेशनमध्ये फक्त 3% लोक आहेत जे सुपर ह्युमन्स आहेत, APJ Abdul कलामांसारखे. हे एक्स्ट्राऑर्डिनरी लोक आहेत. त्यांचे लक्षणं हे ते 6-7 वर्षाचे असतात तेव्हाच दिसून पडायला लागतात. बाकी सगळे 97% पॉप्युलेशन ही कॉमन आहे आणि ते सगळे सारखे आहेत बुद्धिमत्तेनुसार, IQनुसार. मग फरक का पडतो? वर्गातले सगळे 100 स्टुडंट्स पहिले का येत नाहीत? फरक पडतो संस्कारांचा. आणि हे संस्कार इथे आहेत सोशल कोशंट, इमोशनल कोशंट आणि आजकाल जर म्हणाल सगळ्यात महत्त्वाचा तर ॲडव्हर्सॅबिलिटी कोशंट. म्हणजे जेव्हा तुमच्यावर काहीतरी फार मोठं संकट येत आहे किंवा तुमच्यासोबत काहीतरी अशी अनिश्चित अशी गोष्ट घडतीये, त्यावेळेला तुम्ही कसे वागता, हा कोशंट ज्याचा डेव्हलप्ड आहे ती व्यक्ती चार चौघांपेक्षा वेगळी होते, शंभरामध्ये उठून राहते. कारण IQने तुम्ही नोकरी मिळवू शकता, बिझनेस करू शकता, पगार मिळू शकतो. आपल्या इथे आपण म्हणतो की UPSC exam pass झालेला व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे IQ wise, म्हणजे कलेक्टर, IPS officers किंवा त्यापेक्षा वरचे जनरल सेक्रेटरीच्या पोस्ट. कितीतरी मुलं होतात, म्हणजे एका बॅचमध्ये 10-15 जण होत असतील. लाखातून ते 10-15 जण आपल्याला वेगळे दिसतात, पण त्या 10-15तला एकच असा असतो जो समाजात बदल घडवून राहतो. सो IQ त्या मुलांचा सारखा आहे. किंवा आपण नीटचं एक्झाम्पल घेऊयात की कितीतरी लाख विद्यार्थी नीट देतात, त्यातले दरवर्षी एका कॉलेजमधून 100 ते 150 डॉक्टर्स होतात, पण त्या डॉक्टर्समधले एक किंवा दोनच संचेती डॉक्टर किंवा अजून काही असे डॉक्टर्स आहेत ज्यांच्यासारखे होतात. तर ते का होत आहेत? तर तो त्यांचा सोशल कोशंट, इमोशनल कोशंट आणि ॲडव्हर्सॅबिलिटी कोशंट जास्त डेव्हलप होतो आणि तो डेव्हलप करणं म्हणजे पालकत्व आहे. इंटेलिजन्स घेऊन प्रत्येक बाळ जन्माला आलेला आहे. सोशली तुम्हाला कसं वागायचं आहे, तुम्ही कसं आहात, याच्यापेक्षा तुम्ही काय करत आहात हे मुलांना तसंच दाखवा. त्यांचा सोशल कोशंट 100% डेव्हलप होईल. इमोशनल कोशंट, कुठला प्राणी आहे, कुठला ज्याला मदतीची गरज आहे, त्याच्याशी तुम्ही किती भावनिकतेने वागता, त्याला कसं ट्रीट करता, त्याच्यासाठी आपलं काही देणं आहे का, आपल्याला काही करणं आहे का. म्हणजे असं की बरेचदा काहीतरी अपराध किंवा कुणाला मदतीची गरज आहे तर तिथपर्यंत आपण जात नाही, ती जाणीव आपल्याजवळ राहत नाही. आजकाल तर फोटो व्हिडिओ बनवून मीडियावर दुसऱ्या गावातल्या लोकांना कळतं, पण तिथले व्यक्ती मदतीला जात नाही. काही गुन्हा घडला, चूक घडली तर ती प्रामाणिकपणे सांगता आली पाहिजे. That is social quotient.
आणि एक छोटीशी गोष्ट सांगते पालकत्वाची. तुम्ही त्या दिवशी जिंकाल ज्या दिवशी तुमच्या मुलांकडून जर काही चूक झाली आणि ती त्यांना येऊन तुम्हाला सांगता येत असेल निर्भीडपणे की आई माझ्याकडून ही चूक झाली आहे, बाबा माझ्याकडून असं असं झालं, मी काय करायला पाहिजे किंवा मला मदतीची गरज आहे, मला सल्ला द्या. त्या दिवशी तुम्ही समजा की तुम्ही पालकत्वाच्या पाथावर, मार्गावर अगदी योग्य दिशेने जात आहेत. कारण मुलांच्या मनात फक्त भीती नसून त्यांना कुठेतरी हे विश्वास पण आपल्याकडून गेला पाहिजे की तुझ्यासोबत चुकून काही, तू एक तर चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस, चुकून गेलास तर मी आहे, मी तुला सपोर्ट करेल, तू मला सांग, मला तुझ्यापेक्षा थोडा जास्त अनुभव आहे, तू तेवढाच हुशार आणि विचारवंत आहे, आजच्या युगाचा आहे, हे त्याला वारंवार दाखवत, पण तू कधी चुकलास तर मी आहे, आपण त्याला करेक्ट करू, पण त्याला सांगण्याची धमक आपल्यापर्यंत आली पाहिजे. एक पर्सनल गोष्ट शेअर करते संस्काराच्या अंतर्गतच. याच्यामध्ये माझे मुलं थोडंसं, आमच्या घरामध्ये मी थोडी हिटलर मम्मी आहे, आमचे सर थोडे कन्सिडरिंग आहेत, आता बोलण्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल. सो मुलं माझ्याशी घाबरतात बोलायला किंवा काही सांगायला. बट स्टील लहान असताना 2-3 गोष्टी अशा होत्या की ज्यांनी टर्न केलं पेरेंटहूड आमचं. पहिलं की मुलं मला डायरेक्ट सांगत नव्हते, मग म्हटलं आता काय करावं, मग मी एक छोटासा बॉक्स बनवला आणि मुलांना सांगितलं की सगळेच जण चुकत असतात, मी पण चुकते, बाबा पण चुकतात, तुम्ही पण चुकू शकता, पण तुम्हाला असं काही वाटलं ना किंवा मला सांगायचं पण हिंमत होत नाही आहे तर लिहायचं, हा आपला बॉक्स आहे, याच्यात ही चिठ्ठी टाकायची आणि ज्याला असं वाटतं की मम्मीनी वाचायची किंवा पप्पांनी वाचायची ती चिठ्ठी त्याच्यात टाका आणि तुमचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू, बघूयात काय, मला येऊन सांगू नका. आणि मिरॅकली पहिल्या एखाद महिना काहीच रिस्पॉन्स आला नाही. म्हटलं हे मुलं सिरियसली घेत नाही आहे, म्हणून एक दिवस मी चिठ्ठी टाकून दिली. आज एका पेशंटला मी खूप चिडून बोलली, माझ्या मनाला खूप वाईट वाटत आहे, ती बिचारी एवढ्या लांबून आली होती, ती माझ्या मुलीने वाचली. आणि मग नेक्स्ट टाईम शाळेत काही भांडण झालं, कुठेतरी काहीतरी परमिशन घ्यायची आहे, हळूहळू आमच्या चिठ्ठ्या वाढायला लागल्या. आणि मग मला लक्षात आलं की जेव्हा आपल्याला डायरेक्ट आपली काहीतरी इमेज मुलांच्या मनात आहे आणि तिथे जर आपल्याला त्यांच्याशी नाही समन्वय साधता येते, नाही वार्तालाप करता येत, तर आपल्याला दुसरा मार्ग शोधावा लागेल. आता प्रत्येकानेच हा अप्लाय करावा असा नाही, पण अशा कुलुक्त्या तुम्हाला आई म्हणून, वडील म्हणून कुठेतरी मुलांशी संबंधित आपल्याला शोधून काढाव्या लागतील, कारण प्रत्येक मूल हे इंडिव्हिज्युअल आहे आणि तरच ते आपल्याशी कनेक्ट होईल आणि त्याचे छोटे छोटे प्रॉब्लेम आपल्याला सांगायला लागतील. सो ह्या संस्काराशीच रिलेटेड अजून एक गोष्ट छोटीशी, आता विषय निघाला आहे म्हणून सांगते. माझा छोटा मुलगा, मोठी मुलगी आहे 22 वर्षाची आणि छोटा मुलगा आहे 16-17 वर्षाचा. सो हा छोटा मुलगा थोडासा तर लहान शेंडेफळ घरातलं असतं आणि थोडा तब्येतीने नाजूक होता झाला तेव्हा त्याच्यामुळे थोडा अटेंटिव्ह जास्त होता. सो ह्या मुलाला मी शाळेबद्दल बोलते, म्हणजे जो संस्कार की ज्याच्यामुळे आमची विचारसरणी बदलली, माझी आणि सरांची.
KG 1मध्ये होता. पहिले तर शाळेत जायचा खूप कंटाळा होता आणि योगायोगाने खूप छान शिक्षक आणि शाळा मिळाल्या, जे म्हणजे माझ्या मुलाच्या मानसिकतेचा विचार करून त्या गोष्टीला त्याला घडवत गेले. आणि मला खरंच कौतुक वाटतं की असे शिक्षक आजही आहेत. आपण विनाकारण म्हणतो माझ्या वेळेस, माझ्या काळात, आजही आहे. फक्त डोळसपणे बघण्याची गरज आहे, ते अनुभवण्याची गरज आहे. शाळेत जात नव्हता, त्याच्यासाठी पण एका शाळेने खूप एफर्ट्स घेतले. त्याच्यानंतर आम्ही सरेंडर केलं की नाही, याला अजून एक वर्ष आपण घरीच ठेवूयात, नेक्स्ट इयर शाळेत टाकू. एकदा तो शाळेत गेला आणि प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये जाऊन चेअरवर बसून म्हणतो की मॅडम, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. मॅडम म्हणे, बापरे, एक एवढा छोटा KG 1चा मुलगा प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये येऊन माझ्याशी बोलतोय, त्याच्या टीचरशी पण नाही. सो त्याच्या मनात कधीतरी काहीतरी द्वंद्व सुरू आहे की मॅडम, माझी मम्मी दिवसा पण दिसत नाही आणि रात्री पण दिसत नाही. मग मॅडमनी थोडंसं काउन्सिल करायचा प्रयत्न केला की अरे नाही, तुझ्या प्रत्येक पेरेंट मिटिंगला मम्मी असते, तुझ्या सगळ्या काही गोष्टी मम्मी आणि पप्पा दोघं ॲक्टिव्हली करतात, तुझ्या सगळ्या अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये त्या दोघांचं इन्व्हॉल्वमेंट असतं, मग तू असं का म्हणतोय? तुला सकाळी उठवतं कोण? पप्पा. तुला तयार कोण करतं? पप्पा. तुला दूध कोण देतं? पप्पा. तुझे शूज कोण हे करतं? पप्पा. तुला शाळेत कोण आणून सोडतं? पप्पा. मग मॅडमला विचार पडला की मॅडम तर येतात, सगळ्या गोष्टी त्या पाहतात, मग हा पप्पा पप्पा का करतोय आणि दिवसा मम्मी दिसत नाही, रात्री मम्मी दिसत नाही, काय सुरू आहे? मग मॅडमने मला निरोप पाठवला, मॅडम शाळेनंतर एकदा भेटायला या. मी असेच केलं, म्हणे मॅडम या गोष्टीला चिल्लरमध्ये घेऊ नका. एक छोटा मुलगा ज्याला त्याची वर्गशिक्षिका सगळ्यात जवळची असते, पण त्याला वाटतं की माझ्या मम्मीला सांगायला कोणीतरी एकच पॉवरफुल कोणी असेल तर माझी प्रिन्सिपल आहे. सो तो कंप्लेन करायला आला माझ्याकडे, म्हणजे त्याच्या मनात कुठपर्यंत लागलेलं आहे की माझी मम्मी दिवसा दिसत नाही, रात्री दिसत नाही. मी असेच करायचा, तुमची बाजू मांडायचा प्रयत्न केला तर तो प्रत्येक गोष्टीत पप्पा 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 म्हणतोय, तुम्ही कुठेच नाही आहे. म्हटलं मॅडम असं नाही आहे, काही गोष्टी आमच्या घरातले असे नियम आहेत की ज्या गोष्टी आपण करायच्या, 10 नोकर असले तरी त्या आपणच करायच्या. सो त्याची आंघोळ घालून गेली की बाबा अंग पुसून देत आहेत, प्रेस कपड्यांना केलेली असते ते फक्त बटन लावून देत आहेत, शूज मी पॉलिश करून ठेवते हे लेस बांधून देत आहेत, टिफिन मी बनवत असते म्हणून डायनिंगवर ठेवलेलं दूध हे त्याला प्यायला देत आहेत. मॅडम म्हणे मुलाचं ऑब्झर्वेशन जे समोर दिसतंय ना ते आहे, त्याच्या मागची भूमिका दिसत नाही. करत मीही आहे पण प्रेझेंट सर होत आहेत हे या मुलाच्या मेंदूला ॲक्सेप्ट नाही होत. सो छोटीशी गोष्ट ही शिकवून गेली की कुठेतरी आपण करत सगळ्याच गोष्टी असतो ना, आपल्या मनातही हेच असतं की मी तर करत आहे, मग काय अजून यांच्या अपेक्षा आहेत.
मी एवढं सगळं बाहेरचं काम करते, घरचं काम करते, आल्या गेल्यांचं करते, मी जॉब करते किंवा मी घरी असते, सासू सासऱ्यांचं करते, नातेवाईकांचं करते, मग तरीही हा फरक का पडतोय? कारण त्या मेंदूला हे कळत नाही की माझी आई काय करते किंवा माझे बाबा काय करतायत. जोपर्यंत ती गोष्ट त्या रूपात त्या बालमनाला समजत त्याच्या समोर ती कृती होणार नाही, ते ॲक्सेप्ट करणार. म्हणजे हा छोटीशी गोष्ट की तुम्हाला ते प्रेझेंट पण करता आलं पाहिजे, ते त्यांना दाखवता पण आलं पाहिजे की हो आम्ही तुझ्यासाठी करत आहोत, हे त्याला नोटिसेबल असलं पाहिजे. ते आपसूक आपुलकीने प्रेमाने त्या संस्कार त्याच्यात घडत जातात आणि हीच जाणीव पुन्हा कुठेतरी राहते की हो हे कुठेतरी यांनी केलेलं आहे माझ्यासाठी आणि हे बघतात मुलं. म्हणजे असे कितीतरी वैयक्तिक उदाहरणं किंवा अजून आपण समाजात असे उदाहरणं पाहतो. जसं आता बच्चनचं म्हटलंय तर मला असं नेहमी वाटतं की गुरु हा कधीच मोठा नसतो जोपर्यंत त्याचा चेला मोठा नसतो. आणि याचं अगदी मूर्तिमंत उदाहरण मी जेव्हा म्हणजे मी स्वामी विवेकानंदांना फॉलो करते म्हणून सांगते की रामकृष्ण परमहंसांना मोठा करणारे किंवा ते एवढ्या उच्च लेवलवर जाण्याचं कारण स्वामी विवेकानंद होते, कारण ते शिष्य म्हणून एवढे श्रेष्ठ होते की त्यामुळे गुरुचं स्थान वाढलं. असंच आहे, तुम्हाला जर ती गोष्ट मिळवायची असेल तर तुमच्या मुलांना तुम्हाला तसा संस्कार, तसा विचार, तशी कृती देता आली पाहिजे, जेणेकरून ते तुम्हाला त्या गोष्टीला अचीव करण्यापर्यंत, तिथपर्यंत नेण्यापर्यंत इमोशनली किंवा अवघड गोष्टींमध्ये अचानक आलेल्या आपत्तीमध्ये कसं वागायचं हा मेन मुद्दा आहे संस्काराचा. तुम्ही आणि मी इथे बसून किती छान गप्पा मारल्या आणि चर्चासत्र आयोजित केले तरी हे संस्कार होणार नाहीत मुलांवर. कारण कुठलीही गोष्ट जी खूप सुसुबद्धपणे वेळेनुसार नियोजित केली ना तर ती 100% तशी कधीच होत नसते. पण जेव्हा इमर्जन्सी येते, जेव्हा काहीतरी आपत्कालीन असं होतंय आणि फास्ट डिसिजन घ्यायचे, ॲक्शन करायची आहे, त्यावेळी तुम्ही कसे वागता, तुम्ही कसे बोलता, तुम्ही ती गोष्ट किती हँडल किती व्यवस्थितपणे करता, त्यावेळची तुमची बॉडी लँग्वेज, त्यावेळचं तुमचं वागणं हा त्या बाळाला संस्कारक्षम बनवत असतो की ह्या गडबडीत माझे आई वडील कसे वागले. एखादं काही ही गोष्ट झाली अचानकपणे घरात काही आरोग्याशी निगडीत प्रॉब्लेम आला, बाबांनी पटापट या गोष्टी केल्या, आईने पटापट हे केलं, आणि जर तेच तुम्ही पॅनिक होताय, चिडताय, एकमेकांवर रागवताय, हे नाही ठेवलं, ते कुठे आहे, तुमच्या ह्या रिॲक्शन्स मुलांना घडवत आहेत. सो तुम्हाला पण ही गोष्ट प्रयत्नपूर्वक करायची आहे की जेव्हा आपण काहीतरी ॲक्शन मोडमध्ये आहोत तेव्हा आपण कसं वागतोय. पण शांत बसून तर सगळेच छान वागतात, बाहेरच्यांशी तर सगळेच चांगले बोलतात, फोनवर तर हो बाहेरच्यांशी अर्धा अर्धा तास गोड बोलतो आपण आणि घरात आलं की चिडून बोलतो. सो ह्या ॲक्शन्स आपल्याला लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे की मी काय करत आहे, कारण बाजूला एक छोटं बालमन तुम्हाला ऑब्झर्व करतंय तुमच्या ह्या ॲक्शन्सलाच ते फॉलो करणार आहे आणि त्याचंच रिॲक्शन तो जेव्हा जबाबदारीने या जगात वागायला लागतो तेव्हा दिसायला लागतात. आता याचंच उदाहरण बघा की ते बाळ तुम्ही नाही घडवत आहे, हेही सांगते. बिलकुल सायन्सने हे प्रूव्ह झालंय, सख्खे जुळे सुद्धा सारखे नसतात हो. अमिताभ बच्चनचा दुसरा भाऊ अमिताभ बच्चन नाही होऊ शकला. मग का या दोन्ही बच्चन फॅमिलीज म्हणजे आईवडिलांना असं वाटलं नाही का की हा पण एवढा मोठा झाला, दुसऱ्याने पण व्हावं? निश्चितच, पण ते मूळ त्या बाळात असलं पाहिजे आणि मग ते ते घडत जातं आपण केलेल्या कृतींनुसार. सो म्हणून कुठल्या एका कसोटीवर ते बाळ तसं झालं म्हणजेच ते सक्सेसफुल झालं हे सुद्धा आधी डोक्यातून काढून टाका. सो तुम्हाला ह्याही गोष्टीचा अंदाज आला पाहिजे की माझ्या मुलामध्ये काय आहे आणि मी त्याच्या कुठल्या गोष्टीसाठी त्याला प्रमोट करायचं हे सुद्धा ऑब्झर्व आपल्याला करता आलं पाहिजे, आपल्याला लक्षात आलं पाहिजे. सर्वसाधारण बुद्धिमत्ता सगळ्यांजवळ आहे. सर्वसाधारण शाळेमध्ये सगळेच ठीक ठीक मार्क्स घेणार आहेत. सातवीपर्यंतच्या तुमचा मुलगा पहिला आला काय आणि शेवटचा आला काय, पुढच्या करिअरमध्ये काहीही फरक पडत नाही. हे मी 97% लोकांबद्दल बोलत आहे, 3% लोकांबद्दल नाही. सो तिथे जाऊन अर्ध्या मार्कासाठी, एका मार्कासाठी विनाकारण आपण किती असंस्कारित आहोत असं बोलणं, टीचर्सला काहीतरी म्हणणं, मुलांवर ही सुद्धा गोष्ट खूप मोठी फरक पडते. की मला त्या दिवशी जाणीव झाली की माझ्या मुलाला असं वाटतं की माझ्या आईला कोणीतरी सांगणारी माझी प्रिन्सिपल आहे, म्हणजे ती हिच्यापेक्षा मोठी आहे, तीच आईला सांगू शकते. सो त्याचा अप्रोच प्रिन्सिपलपर्यंत होता. तर तुम्ही हे बालमन जपायला पाहिजे. पेरेंट्स मीटिंगला जाताना आपण सहज म्हणतो, अरे ऐसा क्यों किया, वैसा क्यों किया, मेरे बच्चे के ऐसा क्यों, ये वो. त्या गोष्टींकडे लक्ष द्या, डोळसपणे लक्ष द्या. तुम्ही मुलांच्या समोर शिक्षकांवर आक्षेप घेताय, मुलं काय शिकणार आहे? म्हणजे गुरु हा आपण त्याला कितीतरी उच्च स्थानी मानतो, आईवडिलांनंतर तिथेच मुलं घडत आहेत आणि तिथे तुम्ही वातावरण बिघडवता. सो ह्या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. शाळेमध्ये सर्वतः सगळ्यांसाठी समान नियम असतात, पण मग आपण काहीतरी शिक्षक ओळखीचे म्हणून त्या ओळखीचा गैरफायदा घेत. आता सिम्पलचं एक उदाहरण सांगते, शिक्षकांचं निघालं म्हणून की असं शाळेत होत असावं, मी काही डायरेक्टली कुणाला म्हणत नाही आहे. आता आमच्याच यवतमाळचे एक प्रसिद्ध अजून स्त्रीरोगतज्ञ आहेत, त्यांचा मुलगा माझ्याच मुलीच्या मेडिकल कॉलेजला आता ज्युनियर म्हणून जॉईन झाला. मुलींनी शेअर केलं की मम्मा इंट्रो तो होना चाहिए, आमच्याकडे रॅगिंग असायची, आमच्यासारखी आता रॅगिंग आता होत नाही, फक्त इंट्रोडक्शन घेतलं जातं.
पण तो मुलगा काय करतो, मैं वृंदा दीदी का, वृंदा दीदी मेरी पहचान की है, आप मेरा इंट्रो लेंगे तो मैं वृंदा दीदी को बता दूंगा. आता ही झाली दोन बॅच सिनियर. तो मुलगा रॅगिंग म्हणजे इंट्रोडक्शन घेणारा एक बॅच सिनियर. आता सिनियरचं नाव घेतलं, तो बिचारा शांत बसतो. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी अजून दुसऱ्याचं नाव घेतलं. म्हणजे he is using the ओळख किंवा आयडेंटिटी ओळख करून आपल्याला जी गोष्ट फेस करायची आहे ते तो मागे येतोय. नाव सांगणं, गाव सांगणं, काही म्हटलं तुझी हॉबी काय, गाणं आहे, गाणं म्हणून दाखव, डान्स आहे, डान्स करून दाखव. बंद रूममध्ये आता इंट्रोडक्शन होत नाही, कॉमन प्लेसेसला होतात, आजूबाजूनी टीचर्सही जात असतात. तरी हा मुलगा त्यापासून लपण्यासाठी तो सांगतोय की मैं इनको जानता हूँ, वो मेरे फॅमिली फ्रेंड्स आहे. म्हणजे मुलं बहाणे शोधतायत. मग त्या सिनियर्सने जाऊन सांगितलं की दीदी क्या आपका नाम लेके बच रहे बच्चे, ऐसा होता है क्या, वैसे होता है. म्हणजे मुलं कुठेतरी स्वतःची कमतरता, कमकुवतपणा लपवण्यासाठी हे एक्सक्युजेस द्यायला लागतात. का? कारण आपण त्यांच्यासमोर कधीतरी कुठेतरी असा आपली ओळख किती आहे या मोठ्या माणसाशी, बघ मी तुझं काम कसं करून देतो, आत्ता सांगतो तुझ्या टीचरला, आत्ता सांगतो तुझ्या प्रिन्सिपलला, असं म्हणायला लागतो. सो ह्या गोष्टींकडे सुद्धा खूप बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आपल्या जबाबदाऱ्या आपण जाणीवपूर्वक पूर्ण केल्या पाहिजे. मुलांना शाळेत लागणाऱ्या वस्तू असो, फीज असो, काही स्पोर्ट्स मटेरियल असो, जर मागवलंय, आपल्याला काही परिस्थितीची अडचण असेल तर वैयक्तिकरित्या शिक्षकांपर्यंत जाऊन ती गोष्ट डिस्कस करा. पण त्या मुलाला कुठेतरी मान खाली घालावी लागेल, कुठल्या तरी गोष्टीसाठी शिक्षकांना त्याला बोलावं लागेल. आपल्या कृतीमुळे, आपल्या विसरण्यामुळे होऊ नये याची 100% खात्री ठेवा. आणि ह्याच गोष्टी त्याला समाजात वागत असताना संस्कारक्षम बनवतात की आदराने त्या व्यक्तीसाठी नाही, तो असलेल्या पदासाठी कसं वागायचं, कसं बोलायचं, हा संस्कार आपण या वागण्यातून, कम्युनिकेशनमधून देत असतो. सो आपल्याला त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देता आलं पाहिजे. आणि संस्कारक्षम बनण्यासाठी निश्चितच सगळ्यात मोठा भाग जर काही असेल तर तो फॅमिलीचा आहे. पालकत्वामध्ये अजून एक महत्त्वाचा पार्ट आहे फॅमिलीशी रिलेटेड, की तुम्ही हजबंड वाईफ एकमेकांशी कसे वागताय. सहज बोलून जा, अगं चुप ग, तुला यातलं काही कळत नाही, अहो थांबा ना, मी बोलत आहे त्याच्याशी. हे वाक्यसुद्धा मुलांना अफेक्ट करतात की पुढे हिला काहीच कळत नाही. किंवा आता काही आई सांगत असेल एखादं मोबाईलचं विचारत आहे तर त्याच्यावरच लगेच काहीतरी आपण कमेंट करणं, किंवा वडील काहीतरी विचारत आहे एखाद्या फॅशन स्टाईल किंवा याच्याबद्दल तर इकडून काहीतरी कमेंट येणं, हे सुद्धा मुलं नोट करतात. सो मुलांशी जेव्हा तुम्हाला कुठला निर्णय द्यायचा आहे, ॲडवाईस द्यायची आहे, तेव्हा एक निश्चित लक्षात ठेवा की तुम्ही दोन वेगळे व्यक्ती नाही आहे. तुम्ही एक युनिट होऊन ती गोष्ट एकांतात आधी डिस्कस करा, तो पॉईंट, तिचा मुद्दा काय, माझा मुद्दा काय, आणि मग तो मुलांना कोणीतरी एकाने सांगा जो मुलांशी जास्त कनेक्ट होऊ शकतो. सो ही सांगण्याची पद्धत, ही सांगण्याची वेळ, नाही तर आईवडिलांमध्येच कॉम्पिटिशन सुरू होतं. मी माझ्या मुलांशी जास्त फ्री आहे की तू जास्त फ्री आहे, मी जास्त मुलांना हे करू शकतो की तू करू शकतो, हे अजिबात व्हायला नाही पाहिजे. चढाओढ नवरा बायकोमध्ये मुलांच्या दृष्टीने आजकाल जास्त होत आहे, ती सुद्धा आपल्याला लक्षात आली पाहिजे. पूर्वीच्या काळी युनायटेड फॅमिली, एकत्र कुटुंब पद्धती होती, म्हणून बरेचसे प्रॉब्लेम, बऱ्याचशा अडचणी इतर नातेवाईकसुद्धा समजून घेणारे किंवा मुलांना मानसिक त्रास त्यामुळे कमी व्हायचा, टेन्शन्स हँडल करायला कोणीतरी असायचं, हळूच काकू म्हणून द्यायची, अरे पाहून घेऊ रे, आज मी सांगून देते तुझ्या मम्मीला. सो अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहायच्या. आता न्यूक्लिअर फॅमिली आहे, आई पण कुठेतरी बिझी असतात, वडील पण कुठेतरी बिझी असतात, बाळ काहीतरी डोक्यात घेऊन येतो टेन्शननी आणि घरात त्याचा त्या बालमनाला कुठेच वाव नसतो. आलं तर आई काहीतरी स्वयंपाकघरात करते, भरभर भरभर कामावरती आहे, बाबा काहीतरी आल्या आल्या आत्ताच आलो आहे, चहा पाहिजे किंवा पेपरमध्ये डोकं किंवा न्यूज बघणं सुरू आहे, मुलांच्याकडे लक्षच नाही. मुलं जेव्हा बाजूला वावरतायत ना, तर बाजूला ठेवा सगळ्या गोष्टी आणि ऑब्झर्व करा की त्यांची मनस्थिती काय आहे, ते कुठल्या कंडिशनमधून चालले. नुसतं बाजूला बसणं किंवा दिवसभर किंवा 2 तास आम्ही घरात असतो, आम्ही quality time, this is not quality time. Family time, quality time म्हणजे कुठलेही साधनं तुमच्या आजूबाजूला नसले पाहिजे. तुम्ही काही बोलत नसले तरी चालेल, पण तुमचं एकमेकांकडे लक्ष असलं पाहिजे, काय करतीये काय नाही. नाही तर कोणी येऊन गेलं तरी आपल्याला कळत नाही, एवढं ध्यान मग्न होऊन आपण त्या टीव्हीकडे किंवा त्या मोबाईलमध्ये झुकून बघत असतो. सो ह्या गोष्टी, क्वालिटी टाईम म्हणजे क्वालिटी टाईम. तुम्ही डायनिंग टेबलवर आहात, अब्सोल्युटली तुमचा मोबाईल तिथे नसावा, तुमचं लक्ष जेवणाकडेच असलं पाहिजे. टीव्ही रूममध्ये तुम्ही सगळे टीव्ही पाहतायत तर तुम्ही इंटरॅक्ट व्हा, एखाद्या सीनवर सगळे मिळून हसा, एखाद्या सीनवर काहीतरी कमेंट करा, प्रयत्न करा त्यांना त्याच्यात इन्व्हॉल्ड करण्याचा. That is quality time. कुठे खेळायला जाताय, त्यांची आवड आहे, काही ट्रेकिंगला जाताय, कुठे काही सीन बघताय, तिथे इंटरॅक्शन्स वाढवा, त्याची माहिती, त्याच्याबद्दल बोला. So that is quality time जो तुम्हाला तुमच्या मुलांसोबत घालवता आला पाहिजे. सो आता विभक्त कुटुंब पद्धती अनायसे आपल्यावर आलेली आहे, म्हणून ह्या गोष्टी आता आपल्याला नवीन रीतीने डेव्हलप करणं गरजेचं आहे. सो आजही एकत्र कुटुंब पद्धती चांगली आहे, पण कुणी शेती बघतंय, कुणी नोकरीच्या कारणाने इथे आलं असेल तर तुम्ही शरीराने जरी वेगळे असले तरी एकत्र कुटुंब मनाने राहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक सणाला, प्रत्येक ऑकेजन्सला कुणाशी बोलणं, त्यांना बोलावणं, त्यांना माहिती करून देणं, तरच मुलांना त्यांची लोकं कोण आहेत, नाती काय आहेत, मनं कशी जपायची, कुणाला कसं भेटायचं, ह्या सगळ्या गोष्टी कळतील. सो शरीराने दूर झालो तरी चालेल, पण मनाने निश्चितच अजूनही एकत्र कुटुंब पद्धतीने आपल्याला राहता येऊ शकतं आणि यासाठी आपण महिला वर्गाने जास्त प्रयत्न करायला पाहिजे. सो कारण आपणच तो दुवा आहोत माहेर आणि सासरला जोडणारा. सो आपल्याला हे पाऊल उचलावंच लागेल आणि ते उचललं तर तेवढा सहन म्हणजे संवेदनशीलतेने आपण घेऊ शकतो आणि ह्या फॅमिलीज आपल्या मुलांवरचा ताण कमी करण्यासाठी निश्चितच आपल्याला मदत करता येईल.
सो यानंतरचा मधला पुन्हा सेशन मी सरांना सांगते की त्यांनी घ्यावा, मग पुन्हा आपण कंटिन्यू.